राबवली गेली आणि आपण मला कमिटमेंट केलं होतं की त्यामध्ये जो आवश्यक निधी जो लोकांच्या मागणीतून येईल तो दिला जाईल. साधारणतः आर डी एस एस मध्ये आपण सांगितल्याप्रमाणे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी त्याची प्रोव्हिजन केलेली आहे, परंतु तो निधी हा कमी आहे, तर त्याच्यामध्ये आणखी वाढ करावी. ॲटलिस्ट दहा टक्के निधी तरी संपूर्ण जिल्ह्या पुणे जिल्ह्यापैकी पुरंदर तालुक्याला यावा, पुरंदरच्या डिव्हिजनला यावा, ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. त्याचबरोबर आर डी एस एस मध्ये खरं म्हणजे अंतर्गत विद्युत वाहिन्या येत नाहीत. सासवड असेल, जेजुरी असेल आणि दक्षिण पुण्याचा जो भाग माझ्या मतदारसंघामध्ये येतो त्याच्यामध्ये आंबेगावपासून उंड्री, पिसोळी, येवलेवाडी, फुरसुंगी, उरळी ही जी नवीन शहरीकरणाची गाव आहेत याच्यामध्ये अंतर्गत लाईनसाठी अधिकचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करावा, ही एक विनंती मी या ठिकाणी करतो.
चला, स्पेसिफिक घ्या, स्पेसिफिक घ्या.
दुसरी एक विनंती आपल्याला होती, चार डिव्हिजन माझ्या हवेलीच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहेत, ज्या प्रत्येक डिव्हिजन सब डिव्हिजनमध्ये वीस वीस टक्के भाग माझ्या मतदारसंघाचा आहे, त्याबाबतही आपण कमिटमेंट केलं होतं, आपलं पत्रही मिळालंय. तर त्या सब डिव्हिजनच्या बाबत एकच सब डिव्हिजन करण्याच्या बाबत आपण कमिटमेंट केलं होतं, तर त्याबाबत आपण ती मीटिंग लावणार का, हे एक माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
नाही, मीटिंग लावायची आवश्यकता नाही. मी ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत की त्याची व्यवहार्यता तपास.